नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the speed to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
आता बातम्या सविस्तर. जालना महापालिकेकडून थकीत कर वसुलीसाठी मालमत्ता जप्तीची कारवाई सुरू असून जालना शहरात आज काही मालमत्ता जप्त करण्यात आल्यात. त्यामुळे या कारवाईची शहरात चर्चा सुरू आहे.
जालना येथील मंठा रोडवरील वामन श्रीपतराव खेडेकर यांनी थकीत कराचा भरणा न केल्याने त्यांची मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्याकडे 2018 पासून कराची थकबाकी 5,63,502 रुपये भरणा न केल्याने त्यांच्यावर जंगम मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. महानगरपालिकेकडून कराचा भरणा न करणाऱ्या मालमत्ता धारकांवर धडक जप्तीची कार्यवाही सुरू आहे. सर्व नागरिकांनी वेळेवर कराचा भरणा करावा असं आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर आणि अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांनी केलंय. मालमत्ता जप्तीची कारवाई सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली कर अधीक्षक राजेश कुर्लिये आणि कर निरीक्षक BC Rathod, वसुली लिपिक रवी काते, कैलास चांदणे, सावता तरासे, विकास जयस्वाल, शिवाजी माळी, सुधीर डहाळे यांच्या पथकाने केली आहे.
राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण सध्या जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या यावेळी भेटी घेतल्यात.
राष्ट्रवादी युवा काँग्रेस पार्टीच्या वतीने महाराष्ट्रभर युवा जोडो अभियान सुरू करण्यात आलं असून आज छत्रपती संभाजीनगर येथून या अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानाच्या माध्यमातून जो नवीन तरुण वर्ग आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जोडला गेला पाहिजे. आज रोजी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण हे जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी जालना येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मुख्य कार्यालयाला भेट दिली आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी आणि युवा कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. यावेळी महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांचे स्वागत युवा सेना नेते धैर्यशील चव्हाण यांच्या वतीने पुष्पहार घालून आणि श्री गणरायाची मूर्ती भेट स्वरूप देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण मार्गदर्शन करताना म्हणाले की येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्था संघटनेच्या निवडणुका आहेत. पक्षाकडे आमची सातत्याने मागणी राहील की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50% वाटा तिकिटांचा युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात यावा. राष्ट्रवादी काँग्रेस विचाराचे कार्यकर्ते आणि अजितदादा पवार यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते घडवण्याचा मानस आमच्या या अभियान दौऱ्याच्या माध्यमातून असल्याचं राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी बोलताना सांगितलंय. आयोजित युवा जोडो अभियान दौरा कार्यक्रमाप्रसंगी युवक प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण, धैर्यशील चव्हाण, शकुंतलाताई कदम, मनकर्णाताई डांगे, अण्णासाहेब चितेकर, मिर्झा अनवर बेग, प्रभाकर घेवंदे, रिंकू तायड, शीतल रोटे, सतीश वाहुळे, कैलास मदन, उमेश मोहिते, बाळासाहेब शिंदे, दत्तू आंभोरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काय सांगाल युवकांना, काय आश्वासन द्याल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रभर युवा जोडो अभियान चालू करण्यात आलेले. आज छत्रपती संभाजीनगर येथून त्या अभियानाची सुरुवात झाली आणि आज आम्ही जालना जिल्ह्यात आलेलो आहोत. या अभियानाच्या माध्यमातून जो नवीन तरुण आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडण्याचा मानस हा आमचा आहे. आज या ठिकाणी जालना शहरामध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अरविंद चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वामध्ये कार्यालय उद्घाटन करण्यात आले, त्या कार्यालयाची पाहणी केली. एक उत्तम आणि चांगल्या दर्जाचं कार्यालय त्यांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांसाठी उपलब्ध करून दिले, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि पुढच्या काळात दौरे हे आमचे बुलढाणा असेल, अकोला, वाशिम, नांदेड, हिंगोली, परभणी असा हा दौरा आहे 8 जिल्ह्याचा. हा पहिल्या टप्प्यातला दौरा, त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यात इतर राहिलेले जिल्हे हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आम्ही युवा जोडो अभियानाच्या माध्यमातून करतो. यामध्ये सदस्य नोंदणी अभियान असेल, नवीन युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी जोडण्याचा प्रयत्न आमचा आहे, त्याचबरोबर युवक मेळावे आम्ही घेतोय आणि अशा पद्धतीचं एक युवकांचं जाळं हे राज्यभरामध्ये तयार करण्याचं काम हे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत.
येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, काय युवकांना सांगाल, काय कार्यकर्त्यांना सांगाल?
येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. आमची पक्षाकडे मागणी राहिलेली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 50% वाटा तिकिटाचा हा युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्याला देण्यात यावा. त्यासाठी आम्ही आमच्या संघटनेतले पदाधिकारी अधिक जोमानं कामाला लावतोय. त्याच्यासाठी बूथ बांधणी असेल, सदस्य नोंदणी अभियान असेल किंवा गावोगावी जाऊन शाखा उद्घाटनाचा कार्यक्रम असेल, असे वेगवेगळे उपक्रम घेऊन राज्य शासनानं किंवा महायुतीच्या सरकारनं ज्या काही गोरगरीब जनतेसाठी योजना आणल्या त्या योजना यांच्या माध्यमातून पोहोचवण्याचं काम हे युवक संघटनेच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर राष्ट्रवादी विचाराचे कार्यकर्ते, अजितदादावर प्रेम करणारे कार्यकर्ते घडवण्याचा मानस हा आमचा या दौऱ्याच्या निमित्तानं आहे.
बदनापूर येथील कस्तुरबा गांधी निवासी विद्यालयाच्या वसतिगृहात 17 वर्षीय विद्यार्थिनीने आत्महत्या केली आहे. यापूर्वी सुद्धा या विद्यार्थिनीने आत्महत्येचा प्रयत्न केला होता, अशी माहिती पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी दिली आहे.
बदनापूर तालुक्यातील कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयातील विद्यार्थिनी ज्योती संजय सुरासे ही कला विज्ञान वाणिज्य विद्यालयात 12वी वर्गात शिकत होती. तिने 5 फेब्रुवारीच्या रात्री 9:30 वाजता गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. आत्महत्येचे कारण अद्यापपर्यंत स्पष्ट नसून या प्रकरणी ही आत्महत्या आहे की घातपात हे पोलीस तपासात निष्पन्न होईल. दरम्यान घटनेची माहिती मिळताच बदनापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी फौज फाट्यासह घटनास्थळी धाव घेऊन विद्यार्थिनीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी बदनापूर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला होता. दरम्यान पोलीस निरीक्षक सुदाम भागवत हे या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
कस्तुरबा गांधी विद्यालयामध्ये जे हॉस्टेल आहे त्यामध्ये हॉस्टेलमध्ये राहणारी 12वीची विद्यार्थी ज्योती सुरासे या नावाच्या विद्यार्थ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यावर माहिती मिळाली असता आमचे स्टाफ आम्ही तात्काळ येऊन त्यांचे आईवडिलांना बोलवून त्यांच्या समक्ष शासकीय रुग्णालयात पोच केली आहे.
पोस्टमॉर्टम झालेलं आहे.
त्यानंतर आज रोजी सकाळी त्यांच्यावर इन्क्वेस्ट पंचनामा करून PM झालेला आहे आणि सदरची बॉडी त्यांच्या नातेवाईकाच्या ताब्यात दिलेली आहे. सदर मृत्यूच्या अनुषंगाने ती चौकशी जी API Karewad madam करत आहेत, त्यामध्ये चौकशीमध्ये काही निष्पन्न झाल्यास त्या पद्धतीने कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
तरी सर, काय म्हणजे असं वाटतं, का केली असेल त्या मुलीनं आत्महत्या म्हणून?
काय संशयास्पद काय आहे?
काही संशयास्पद काही मिळालं नाही, त्याचा शोध घेणं चालू आहे. त्या मुलीकडे कुठली आत सुसाईड नोट वगैरे काही मिळालं नाही आणि कुठला मोबाईलही देखील नाही. तर आता पुढील जे दिशा जी आहे त्यामध्ये कॉलेजमध्ये काही प्रॉब्लेम असेल, काय असेल, कोणाच्या त्रासामुळे काही केलं असेल, घरचा त्रास असेल किंवा इतर मित्रमैत्रिणी काही त्रास असेल, ते पुढचा चौकशी करून त्या पद्धतीने कायदेशीर कारवाई करणार आहोत.
तिच्यासोबत असलेल्या मुलींनी काही माहिती दिली आत्महत्येच्या संदर्भात?
नाही, जास्त कशामुळे आत्महत्या केली त्यामध्ये असं काही सविस्तर काही सांगितलं नाही त्यांनी. त्यांना माहिती देखील असं आहे असं वाटत नाही. पण त्यांनी जी घडलेली घटना आहे त्यांनी सांगितली, 2 वेळा त्यांनी फाशीची घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिल्या वेळेस त्यांनी सोडवलं, त्यानंतर मजाक करते म्हणून सांगितलं होतं, परंतु त्यानंतर परत त्यांनी त्याच पद्धतीने गळफास घेतला, त्यात तिचा मृत्यू झालेला आहे.
बरे, मागील आठवड्यापासून दुसरा प्रकार मुलींना आत्महत्या करण्याचा, काय आव्हान करसान तुम्ही?
आता ह्या 2-3 दिवसापूर्वीच एक आत्महत्या झाली होती मुलीची, त्यामध्ये देखील असंच MPSC परीक्षा, त्या परीक्षेत कमी मार्क पडले या भीतीने त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि सर्वांनी परीक्षेची भीती न बाळगता म्हणजे आत्महत्या असा टोकाचा पर्याय निवडू नये, परत परत प्रयत्न करून त्यांनी यश मिळवावं असं आवाहन करतो.
Okay, thank
आता बातमी बघूयात खाकीतील माणुसकीची. जालन्यात पोलीस कर्मचाऱ्याने सापडलेली 1 लाखाची बॅग संबंधित महिलेला परत केली आहे. पोलिसांच्या या प्रामाणिकपणाचे जालना SP Ajay Kumar Bansal यांनी देखील कौतुक केलंय.
जालना शहरातील मंठा चौफुली परिसरामध्ये एका महिलेचे हरवलेले सोने, मोबाईल आणि बॅगसह एकूण 1 लाख रुपयांच्या वस्तू जालना पोलीस दलातील एका पोलीस कर्मचाऱ्यांनी त्या महिलेला परत केली आहे. उदय शिरसाट असं पोलीस कर्मचाऱ्यांचं नाव आहे. कर्मचाऱ्याला शहरातील मंठा चौफुली भागात बॅग सापडल्यानंतर कर्मचाऱ्याने बॅगेतून मोबाईल काढत त्यांनी बॅगधारक महिला संपदा पडघन यांच्याशी संवाद साधून सोने आणि बॅग सापडली असल्याची माहिती दिली. त्यानंतर त्यांना सर्व वस्तू जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या हस्ते परत केल्या. यामुळे जालना पोलीस दलातील या कर्मचाऱ्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
सर, काय सांगाल, तुम्हाला काही सोनं आढळून आलं होतं, तुम्ही ते परत देखील केलं, काय भावना आहे?
मी नाही का मंठा चौफुलीहून इकडे ऑफिसला येत होतो. मंठा चौफुलीला मला हे सापडली, लाल कलरची बॅग, हे सापडली थैली.
हो.
थैलीमध्ये एक मोबाईल होता आणि याच्यामध्ये एक हे होती पर्स होती आणि त्याच्यामध्ये एक पिवळ्या रंगाची चैन होती, मग पिवळ्या रंगाची पोत होती आणि एक मोबाईल आणि काही पैसे होते.
हो. बर.
मी त्यांना मी फोन केला आणि हे करून दे, परत केलं मी SP साहेबाच्या मार्फत.
तुमचं नाव?
माझं नाव उदय कचरू शिरसाट, बक्कल नंबर 611, नेमणूक मोटार परिवहन विभाग, जालना.
तुमचं सोन्याची बॅग हरवली होती,
हो.
त्यांनी पोलीस कर्मचारी आहेत, त्यांनी तुम्हाला परत देखील केली, काय सांगाल?
हो. ॲक्च्युली आम्ही कन्यानगर चौफुलीपासनं इकडे मंठा चौफुलीकडे येत असताना दरम्यान आमची बॅग गाडीवरनं पडली होती आणि ती मंठा चौफुलीमध्ये स्पीड ब्रेकर असल्यामुळे ती तिथे पडली आणि त्यानंतर सर जे आहेत आपले पोलीस सर, त्यांनी ती बॅग घेतली आणि त्याच्यामध्ये आमचा मोबाईल फोन होता. तर त्या मोबाईल फोनमधून माझा नंबर घेऊन मला त्यांनी कॉल केला आणि सांगितलं की ह्याच्यामध्ये असं असं तुमचं जे सामान आहे ते सापडलं आहे. त्याच्यामध्ये आमचे काही पैसे होते, फोन होता आणि एक सोन्याची पोत पण होती जवळपास 1 लाख रुपयापर्यंत. तर सरांनी आम्हाला ती रिटर्न केली आहे SP सरांच्या हातांनी आणि सरांचे मी खूप धन्यवाद मानेल की सरांनी आम्हाला एक म्हणजे एक मोठ्या भावासारखी एक मदत केली आणि आम्हाला आमचं सगळं काही सामान सर्व काही वापस देण्यामध्ये खूप त्यांनी आम्हाला हे दिलं आहे.
मॅडम, तुमचं नाव?
माझं नाव संपदा पडगान आहे आणि मी इथे जॉबच्या रिलेटेड राहते जालन्यामध्ये. तर त्यामुळे माझे बॅग तिथे पडल्यामुळे सरांनी मला सर्व काही दिलं, त्याच्याबद्दल मी सरांचे खूप धन्यवाद मानते आणि असे सर्वच जण असे राहावं अशी माझी इच्छा आहे.
भोकरदन तालुक्यातील बाभुळगाव गावातील मुख्याध्यापक JY Kulkarni यांची बदली थांबविण्यात यावी यासाठी विद्यार्थ्यांनी चक्क जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेतली आहे. या शिक्षकाची बदली थांबविण्यात यावी अशी विनंती विद्यार्थ्यांनी केली आहे.
जिल्हा परिषदेचे शिक्षण विभागातील काही शिक्षक हे चांगले असून शिक्षकांची गोडी देखील विद्यार्थ्यांना लागली असल्याचं आज चित्र बघायला मिळालं. गेल्या 2 दिवसापूर्वी शेवगाव येथील एका शिक्षकाने एका अल्पवयीन मुलीची छेडछाणी केली होती. त्यामुळे शिक्षकांसह शिक्षण विभाग देखील बदनाम झाले होते. परंतु आज भोकरदन तालुक्यातील बाबुळगाव या गावातील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक इयत्ता 8वीच्या मुलींना शिकवणारे गणित आणि इंग्लिशमध्ये JY Kulkarni या सरांची शिक्षण विभागातून नेमके बदली करण्यात आली होती. परंतु या शिक्षकांची बदली होऊ नये यासाठी इयत्ता 8वीच्या विद्यार्थ्यांनी आज थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांची भेट घेत हात जोडून विनंती केली की शिक्षकांची बदली थांबवण्यात यावी. यावेळी विद्यार्थ्यांना अश्रू अनावर झाले होते. हे शिक्षक जर शाळेतून गेले तर आमचं आयुष्य संपेल असे यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे.
रोज
माझे नाव शिवानी मनोज गायकवाड. मी इयत्ता आठवीमधून आलेली आहे. जिल्हा परिषद शाळेतून आलेली आहे, बाभुळगाव येथे. आमच्या शाळेत आम्ही 17 मुली आहेत, 9 मुलं आहेत. JY Kulkarni sir यांची बदली होण्यापासून आम्हाला थांबवायची आहे. त्यासाठी आम्ही आमच्याकडून जेवढे होईल प्रयत्न तेवढे प्रयत्न करू आम्ही.
आहे त्या सरांमध्ये?
त्या सरांमध्ये जेव्हापासून ते सरनी का आमच्या शाळेचे मुख्याध्यापक झाले तेव्हापासून शाळा आमच्या आयुष्यात म्हणजे आमचं आयुष्य झालं ती शाळा. आणि जर ते सर चालले तर मग आमचं आयुष्यच संपलं.
दुसरे शिक्षक पण तसे येऊ शकतात ना?
दुसरे शिक्षक आम्हाला माहीत नाही आता ते सर कसे येणार आहे कसे नाही, पण आम्हाला कुलकर्णी सर हवेत. सर आमचे बाकीचे शिक्षक लोक सर ते कोणी मोबाईल पाहतं, कोणी मोबाईलवर बोलतं, त्यांच्या गप्पा सुरू राहत्या. सर आम्हाला शिकवण कोण मग? जोपर्यंत कुलकर्णी सर होते आमच्या शाळेत तोपर्यंत आमची शाळा चांगली सुरू होती. आता कुलकर्णी सर चालले म्हणजे आमची शाळा चांगली सुरू होईल का असं वाटतं का तुम्हाला की आम्ही जे सांगतो ते खोटं आहे का? सर तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही येऊन पाहू शकता आमच्या शाळेत.
जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीणा या 8 फेब्रुवारीपासून दीर्घ रजेवर जात आहेत. मी जालन्यात आल्यानंतर मराठी भाषा शिकले. मराठी भाषा ही जालनाकरांची देण असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तथा ISA वर्षा मीना उद्यापासून दीर्घ रजेवर जाणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी आज जालना शहरातील पत्रकार यांच्यासोबत संवाद साधलाय. विविध विषयांवर त्यांनी यावेळी चर्चा केली आहे. जालन्यापासून मला खूप काही शिकायला मिळालंय. जालन्यात आल्यामुळे मला मराठी भाषा ही चांगल्या प्रकारे शिकायला मिळाली. शासनाने नुकताच जाहीर केलेला प्रत्येक कार्यालयात मराठी भाषेत वापर करावा याचा मला नक्कीच फायदा झालाय. त्याचबरोबर सध्या सुरू असलेल्या जलजीवन मिशन मध्ये बरेच लोकांवर कारवाई करून जे एजन्सीत आहे त्यांना काही एजन्सी काळ्या यादीत देखील टाकला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. असं असलं तरी आता जिल्हा परिषदमध्ये नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी कोण येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
इंदिरा IVFचे महाराष्ट्रातील 29वे हॉस्पिटल जालना येथे सुरू झाले असून टियर 2 आणि 3 शहरांमध्ये IVF hospital विस्ताराचा पुढाकार घेण्यात आला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या हस्ते आज फीत कापून या हॉस्पिटलचं उद्घाटन करण्यात आले.
आपली जीवनशैली आणि खराब आहारामुळे शरीराला खूप नुकसान झाले आहे. तसेच डायबिटीज, अधिक वय, लठ्ठपणा आणि PCOSमुळे अनेक महिलांना वंध्यत्वाचा सामना करावा लागतो. यापैकी अनेक रुग्णांना या समस्येबद्दल माहितीही नसते. अनेक दाम्पत्य नैसर्गिक गर्भधारणा आणि सामान्य उपचारांमध्ये यश न मिळाल्यामुळे हार मानतात, परंतु आधुनिक उपचारांमुळे वंध्यत्वाचे उपचार शक्य आहेत. संतान सुखापासून वंचित दाम्पत्यांना उच्चस्तरीय उपचार सेवा प्रदान करण्यासाठी देशातील सर्वात मोठी फर्टिलिटी चेन इंदिरा IVFने महाराष्ट्रातील फर्स्ट फ्लोअर रामा आर्केड जालना येथे आधुनिक हॉस्पिटलचे उद्घाटन केले. हॉस्पिटलचे उद्घाटन प्रमुख पाहुणे जिल्हा शल्य चिकित्सक doctor RS Patil, class 1 medical officer, hospital training centre doctor BJ Gholap, प्रसिद्ध anaesthetist doctor PM Kulkarni, senior executive director आणि centre head Indira IVF Chhatrapati Sambhajinagar doctor Dhondiram Bharti आणि Jalna hospital head doctor Swati Sanap यांनी फीत कापून केलं आहे. हे ग्रुपचे महाराष्ट्रातील 29वे हॉस्पिटल आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.
आमचा महाराष्ट्र सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती करतोय आणि आजकाल अवेअरनेस इथे वेळासोबत अवेअरनेस सुद्धा वाढत आहे. तर आजकाल आपण बघतोय की वंध्यत्वबाधित कपल्स हे IVF सारख्या ट्रीटमेंट, वैज्ञानिक ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलला जात आहेत. मी आज खूप खुश आहे की आमचं इंदिरा IVF ग्रुपचं 29वं सेंटर आज आम्ही जालन्यामध्ये चालू करतोय आणि 160 IVF सेंटरच्या सोबत इंदिरा IVF हे भारतातील सर्वात मोठी श्रृंखला किंवा चेन आपण म्हणू शकतो. आतापर्यंत आम्ही पूर्ण भारतभरामध्ये 1,60,000 पेक्षा जास्त कपल्सला प्रेग्नन्सी सुख प्राप्त करून देण्याचा प्रयत्न केला आहे. हे सेंटर त्या कपल्सची एक आशेचा किरण आहे ज्यांना बाळांची इच्छा असते पण त्यांना रिझल्ट मिळत नाहीयेत. तर या सेंटरमध्ये आमचे एक्सपर्ट डॉक्टर योग्य तो उचित सल्ला देऊन योग्य तो उपचार करतील आणि त्यांना रिझल्ट देतील. तर ह्या ट्रीटमेंटसाठी पूर्वी फार दूर गावांमध्ये जावं लागायचं, पुण्याला जावं लागायचं किंवा मुंबईला जावं लागायचं. आता ह्या लोकांना जास्त ट्रॅव्हल करायची गरज पडू नये म्हणून इंदिरा IVF ग्रुपनी टायर 2 आणि टायर 3 सिटीजमध्ये सुद्धा अशा क्लिनिकची सुरुवात आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.
नमस्कार, आप सभी को जालना इंदिरा IVF के ओपन होने की बहुत बहुत बधाई. हमारे देश में इनफर्टिलिटी के बहुत केसेस बढ़ते जा रहे हैं, पर IVF से इसका समाधान हो सकता है. किसी भी कपल को एक साल तक ट्राई करने के बाद भी बच्चा ना रहे तो उन्होंने डॉक्टर की सलाह ज़रूर लेनी चाहिए. हमारे यहाँ पे इनफर्टिलिटी से जुड़े सारे टेस्ट एंड ट्रीटमेंट्स अवेलेबल है. उसमें IUI, IVF, ICSI, laser assisted hatching, blastocyst culture, PGT, RI witness system ऐसी सुविधाएं, आधुनिक सुविधाएं उपलब्ध है. हमारे यहाँ डॉक्टर्स एंड स्टाफ वो पूरे तरीके से आपके उपचार के लिए सतर्क है. हमारे हॉस्पिटल के ओपनिंग के अवसर पे हमने 28 फरवरी तक निःशुल्क निसंतानता क्लिनिक का शिविर का आयोजन रखा है, तो इसमें निसंतान दंपति लाभ ले सकते हैं, एक्सपर्ट डॉक्टर की सलाह ले सकते हैं। हमारी इस इनफर्टिलिटी को खत्म करने की मुहिम में हमारे साथ जुड़े रहे। धन्यवाद।
वाटूर फाटा येथील जळीत तरुण घटनेतील आरोपीला नोटीस देऊन सोडल्याप्रकरणी परतूर पोलीस ठाण्यातील एका सहाय्यक पोलीस निरीक्षकासह 2 पोलीस शिपाई तडकाफडकी निलंबित करण्यात आले. पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे.
परतूर तालुक्यातील वाटूर फाटा येथील प्रल्हाद शेषनारायण भगस याची 2 वर्षापूर्वी शेतजमीन तेथीलच किशोर अग्रवाल नामक व्यापाऱ्याने 1 कोटी 18 लाखाला खरेदी करून रजिस्ट्री केली होती. त्यावेळी 1 कोटी 8 लाख रुपये रजिस्ट्री करताना दिले होते. मात्र गेल्या 2 वर्षांपासून बाकी राहिलेले 10 लाख रुपये देण्यास अग्रवाल टाळाटाळ करत असल्याने त्रस्त झालेल्या प्रल्हाद भगस यांनी 25 जानेवारी रोजी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून जाळून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. प्रल्हाद यांच्यावर 10 दिवसांपासून जालन्यातील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी परतूर पोलीस ठाण्यात किशोर अग्रवाल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर या प्रकरणी आरोपी अग्रवाल याला अटक करणे आवश्यक असताना तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल जाधव आणि पोलीस अंमलदार देविदास जाधव आणि नरेंद्र चव्हाण यांनी आरोपीला नोटीस देऊन सोडलं होतं. या प्रकरणात आरोपीस मदत केल्याचा ठपका ठेवत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी वरील तिघांना तडकाफडकी निलंबित केलं आहे. या कारवाईमुळे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान देवा जाधव याच्यावर 2018 साली लाचेचा ट्रॅप झाला होता, तर 2020 मध्ये पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे RTPC असताना घनसावंगी पोलिसांनी एका वाळू माफियाचा हायवा पकडला असताना जाधव याने हायवा सोडून देण्यासाठी पदाचा दुरुपयोग केल्याच्या कारणावरून तत्कालीन पोलीस अधीक्षक यश चैतन्य यांनी त्याला निलंबित केलं होतं.
जालन्यात वाळू माफियाचा हैदोस सुरूच असून वाळू उपसा रोखण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांकडून दगडफेक आणि मारहाण करण्यात आली आहे. या दगडफेकीत मंडळ अधिकारी गंभीर जखमी झाल्यात. घनसावंगी तालुक्यातील दैठणा बुद्रुक गावात काल रात्री महसूल पथकावर ही दगडफेक करण्यात आली आहे.
जालन्यात वाळू माफियांचा हैदोस पाहायला मिळतोय. चक्क वाळू उपसा रोखण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांनी दगडफेक आणि मारहाण केल्याचं समोर आलंय. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील दैठणा बुद्रुक गावात काल रात्री ही घटना घडली आहे. या दगडफेकीत मंडळ अधिकारी यांच्या हाताला आणि पायाला गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर सध्या जालन्यातील अंबड येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. DP Shinde असं या दगडफेकीत जखमी झालेल्या मंडळ अधिकाऱ्याचं नाव आहे. दरम्यान या प्रकरणी अद्यापपर्यंत गुन्हा दाखल झाला नसून लवकरच गुन्हा दाखल करणार असल्याची माहिती घनसावंगीच्या तहसीलदारांनी दिली आहे.
माननीय तहसीलदार मॅडम, आमचे उपविभागीय अधिकारी पुलकित सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली काल अवैध वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही गस्त घालत असताना मी व माझे सहकारी मंडळाधिकारी बाळापुरे व इतर 6 तलाठी आम्ही फिरत असताना बाळापुरेला फोन आला की अमक्या अमक्या ठिकाणी उत्खनन चालू आहे, तिकडून गाड्या भरायला. आम्ही मग त्या दिशेने गेलो असता दैठणा गावाजवळ एक हायवा आम्हाला आढळला. त्याला थांबवलं तर रेती भरलेली होती. त्याच्यामध्ये ड्रायव्हरला विचारलं, परवाना फिरवाना काही नाही म्हणे. मग आम्ही त्याच्यावर पुढील कारवाईसाठी घनसंकुल घेण्यास सांगितलं असतं. थोडं म्हणजे 100-200 मीटरवर गेलं की तो एक हाय बोलेरो गाडीत काही लोक आले आणि त्यांनी अडवलं. त्याच्यानंतर काही मोटरसायकलवर आले आणि त्यांनी पथकावर हल्ला करून आमच्या ताब्यातला हायवा पळून नेला. मला गाडीतून ढकलून दिलं, एक दगड मारला आमच्या तलाठ्याला, दोन चार जणांना कोणी ढकललं, लाथा मारल्या कोणी. सगळी घटना तहसीलदार मॅडमच्या कानावर घातली. मॅडम लगे आल्या, पण हॉस्पिटलला आले. आम्ही हायवा घेऊन येत असताना बोलेरो गाडीतून काही लोक आले. त्याच्यानंतर दोन चार मोटरसायकलवर 8-10 जण, 10-15 जणांना तो हायवा अडवला आणि <clears throat> पथकातील कर्मचाऱ्याला मारहाण करणं, मला हायवातून ओढून ढकलून दिलं. एका जणानं फेकून दगड मारला, तर इथलं माझं हाड तुटलंय आणि पायाला पण मार लागलाय.
किती जण होते?
12 ते 15 जण होते ते हल्लेखोर.
व गाडी नंबर वगैरे?
त्याचा गाडी नंबर आहे पहा, आम्ही त्याचा फोटो घेतला होता गाडीचा. हायवाचा नंबर आहे MH 05 AM 5503 आणि बोलेरो गाडीचा नंबर आहे MH 12 KY 8812. हल्लेखोर आले होते काही मोटरसायकलवर.
याबरोबर जालना बातमीपत्र ते संपलंय. पाहत रहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर 1 जानेवारी 2025 पासून 2% शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.